श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, केंद्रातील एनडीए सरकारनं नुकताच 11 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केला आहे. या सरकारनं सत्तेवर आल्यानंतर प्रत्येक क्षेत्राच्या विकासाची दारं सर्वसामान्यांसाठी खुली केली. तसंच देशातील तरुणांना उद्योगासंबंधी कौशल्य प्रशिक्षण उपलब्ध व्हावं आणि त्याद्वारे त्यांना रोजगाराच्या संधी मिळाव्यात, उद्योग व्यवसाय उभारता यावेत यासाठी 2015मध्ये प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना सुरू केली. गेल्या 10 वर्षात या योजनेद्वारे प्रशिक्षण घेऊन अनेक तरुणांनी रोजगाराच्या नवनव्या वाटा शोधल्या, त्याद्वारे उत्कर्ष साधला. या योजनेद्वारे रोजगार निर्मितीस मिळालेलं प्रोत्साहन, उद्योगांना झालेला फायदा, प्रशिक्षण घेऊन तरुणांनी सुरू केलेले उद्योग, त्यासाठी शासनाची त्यांना झालेली मदत याबाबत आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखालील केंद्र सरकारनं भारत 2047 पर्यंत विकसित देशांच्या यादीत समाविष्ट व्हावा यासाठी प्रयत्न सुरू केले. भारत विकसित व्हावा, त्याचबरोबर तो आत्मनिर्भरही व्हावा यासाठीही सत्तेवर आल्यावर एनडीए सरकारनं त्या दिशेनं पावलं उचलण्यास सुरुवात केली. औद्योगिक क्षेत्राची भरभराट हा देशाच्या विकासाचा एक घटक मानला जातो. त्यामुळे देशाचा औद्योगिक विकास व्हावा यासाठी देशातल्या छोट्या उद्योजकांना पतपुरवठा आणि सोयीसुविधा निर्माण करण्यासाठी केंद्र सरकारनं मेक इन इंडियासारखी योजना सुरू केली. देशात उद्योजक निर्माण व्हावेत, देशाच्या गरजा देशातच पूर्ण व्हाव्यात, इथल्या तरुणांना त्यातून रोजगार उपलब्ध व्हावा हा त्यामागील उद्देश होता. मेक इन इंडियाप्रमाणेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशातल्या तरुणांना उद्योग व्यवसायातली कौशल्य प्राप्त व्हावीत, त्याद्वारे त्यांना रोजगार, स्वयंरोजगार किंवा उद्योग व्यवसाय सुरू करता यावेत यासाठी 2015मध्ये प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना सुरू केली. या योजनेद्वारे प्रत्येक जिल्ह्यात कौशल्य विकास केंद्रांद्वारे तरुण तरुणींची आवड लक्षात घेऊन त्यांना अल्प कालावधीतील प्रशिक्षण देण्यात येत आहे. मागील एक दशकापासून या योजनेद्वारे देशभरातील अनेक तरुण तरुणींनी कौशल्य प्राप्त करून रोजगार शोधला आहे. काहींनी स्वतः उद्योग व्यवसाय सुरू करून इतरांनाही रोजगार उपलब्ध करून दिला आहे. देशभरातल्या लाखो तरुण तरुणींनी या योजनेद्वारे प्रशिक्षण घेत रोजगाराच्या संधी प्राप्त केल्या आहेत. मात्र या योजनेचा सर्वात जास्त लाभ ग्रामीण भागातल्या तरुण तरुणींना झाला असल्याचं MAHARASHTRA राज्य कौशल्य विकास सोसायटीचे तत्कालीन अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल सोनवणे यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
कौशल्य विकासला सध्याच्या बदलत्या काळामध्ये प्रचंड महत्त्व आहे. आपल्याकडे लोक पदवी घेतात, विविध प्रकारचं शैक्षणिक डिग्री असते, परंतु काम करण्याचं कौशल्य म्हणजे रेडी टू वर्क युवक किंवा युवती तयार झाल्याशिवाय आपल्याकडं संपत्ती तयार होणार नाही आणि लोकांच्या हातालाही काम मिळणार नाही. ही दोन्ही उद्दिष्ट नजरेसमोर ठेवून केंद्र सरकार आणि राज्य सरकारने विविध कौशल्य विकासाच्या योजना 2015 पासून चालू केलेल्या आहेत आणि त्याची निश्चितच सकारात्मक चांगली फळं आपल्याला समाजामध्ये दिसून येत आहेत. बदललेले कार्यक्षेत्र जसं इंडस्ट्री 4.0 किंवा पूर्वीची पारंपरिक कार्यक्षेत्र या दोघांचा संबंध आणि दोघांमध्ये एक मध्यबिंदू लक्षात घेऊन दोघांना सारखं महत्त्व देऊन आपल्या या भारतामध्ये आणि MAHARASHTRA मध्ये आपण कौशल्य विकास विभागाच्या विविध योजना राबवण्यात आलेल्या आहेत. महत्त्वाची केंद्र सरकारची जी योजना होती प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना, हिचे MAHARASHTRA मध्ये आपल्या विभागाने म्हणजे माननीय मंत्री महोदय लोढा साहेबांच्या नेतृत्वाखाली PMQI 2.0 आणि PMQI 3.0 या दोन केंद्र पुरस्कृत योजनांची चांगल्या पद्धतीने अंमलबजावणी केलेली आहे. त्याचप्रमाणे राज्य पुरस्कृत ज्या योजना होत्या आपल्या प्रमोद महाजन कौशल्य व उद्योजकता विकास अभियान आणि त्याच्या अनुषंगाने मग प्रमोद महाजन योजनेच्या मार्गदर्शक तत्वानुसार जिल्हा पातळीवर राबवली जाते ती किमान कौशल्य विकास कार्यक्रम, ज्याला आपण DPCतनं राबवतात तो कार्यक्रम. त्याचप्रमाणे प्रमोद महाजन कौशल्य विकास योजनेचे दोन उपयोजना तयार केल्या आहेत मागच्या 2 वर्षापूर्वी. एक प्रमोद महाजन ग्रामीण कौशल्य विकास केंद्र आणि दुसरी आता नुकतीच यावर्षी सप्टेंबर 2024 ला सुरू झालेली आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र. अशा पद्धतीने ह्या तिन्ही चारी योजना जरी वेगळ्या असल्या तरी योजनांचं सर्वसाधारण उद्दिष्ट हेच आहे की आपल्या राज्यातील वय वर्ष 18 ते 45 या वयोगटातील काम करण्यास इच्छुक असलेल्या सर्व युवक युवतींना त्यांच्यामधील कौशल्यवर्धन करणे आणि त्यांना रोजगारक्षम बनवणे हे मूळ उद्दिष्ट होतं. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती की सप्टेंबर 2023 ला मागच्या 2 वर्षापूर्वी माननीय पंतप्रधानांनी देश पातळीवर प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजना सुरू केली. त्या योजनेची सुद्धा अंमलबजावणी आमच्या या सोसायटी मार्फत होत आहे. या विविध योजनांमधनं दरवर्षी साधारण 1.5 लाख पेक्षा जास्त उमेदवारांना क्षम बनवण्यात येतं कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देऊन. वेगवेगळ्या योजनांची जर आपण फलश्रुती बघितली तर प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेमध्ये ही योजना आपल्याकडं MSSDS मार्फत आपले जे प्रधानमंत्री ग्रामीण कौशल्य विकास केंद्र आहेत यांच्यामध्ये राबवण्यात येते. यामध्ये जे विश्वकर्माचे जे विविध 18 ट्रेड आहेत त्या 18 ट्रेड मध्ये आपल्याला प्रशिक्षण देण्यात येतं. 5 दिवसाचं 7 दिवसाचं प्रशिक्षण आहे. आतापर्यंत MAHARASHTRA मध्ये आपल्या MSSDS मार्फत साधारण 85,000 पेक्षा जास्त विश्वकर्मांना कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देऊन त्यांच्यामध्ये असलेल्या कौशल्याचं वृद्धी केलेली आहे. ही पारंपरिक सर्व काम करणारी विश्वकर्मा येते. उदाहरणार्थ दर्जी, धोबी, सुतार, नाई, लोहार, आपण ज्याला मेसन किंवा गवंडी, स्कल्प्टर म्हणजे मूर्ती बनवणारे, गोल्डस्मिथ, पॉटर, कॉबलर, गार्लँड मेकर, बोट मेकर अशा प्रकारचे विविध 18 व्यवसाय जे पारंपरिक पद्धतीने आजपर्यंत करत आलेले जे विविध लोक आहेत त्या त्या क्षेत्रामधले, त्या त्या व्यवसायामध्ये, त्यांना या पारंपरिक व्यवसायाला आधुनिक तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण देणे आणि त्याचबरोबर त्यांना बँकेकडनं काही लोन मिळतंय किंवा अजून काही सहाय्य मिळतंय यासाठी ही अत्यंत चांगली योजना पारंपरिक कारागीर आणि हस्तकलेच्या लोकांना ओळख करून देण्यासाठी आणि त्यांचा सर्वांगीण आधार देऊन त्यांचा विकास करण्यासाठी अतिशय छान योजना आपल्या देशामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये राबवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रमोद महाजन कौशल्य विकास योजना सगळीकडे आपण नाव घेतो, ती आपली अम्ब्रेला योजना आहे राज्य सरकारची, राज्य पुरस्कृत. त्या योजनेमध्ये सुद्धा आपण 2 वर्षापूर्वी ऑक्टोबर 2023 मध्ये ग्रामीण भागामध्ये केंद्र निर्माण करण्यासाठी एक फार मोठा ड्राईव्ह केला माननीय मंत्री महोदय लोढा सरांनी. त्यामध्ये आपण ग्रामीण भागामध्ये 500 ठिकाणी प्रमोद महाजन ग्रामीण कौशल्य विकास केंद्र तयार केलेली आहेत पारदर्शक पद्धतीने निविदा राबवून. आणि ह्या 500 केंद्रांमधनं दरवर्षी असं उद्दिष्ट आहे की साधारण एका केंद्रामधनं 100 ते 150 आणि मग संपूर्ण राज्यभरातनं 50,000 ते 75,000 युवक युवतींना कौशल्याचं प्रशिक्षण देणे आणि त्यांचं जे शहरांमध्ये स्थलांतर होत आहे ते शहरांमधलं स्थलांतर हे त्यांना कंपल्सरी नसावं, त्यांची चॉईस असावी. ग्रामीण भागात जर त्यांना तिथंच रोजगार मिळाला तर जास्ती चांगलं होईल किंवा त्यांचं आर्थिक सक्षमीकरण होईल, हा उद्दिष्ट ठेवून हे प्रमोद महाजन ग्रामीण कौशल्य विकास केंद्र आपण ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये म्हणजे आपण कौशल्य विकास थेट ग्रामीण भागात लोकांपर्यंत घेऊन गेलो आहोत.
श्रोते हो, शिक्षण पूर्ण केल्यानंतर अनेक तरुणांच्या हाती कौशल्य नसल्यानं त्यांना रोजगार मिळवताना त्रास होतो. मात्र त्यांना त्यांच्या आवडीच्या विषयाचं प्रशिक्षण मिळवून देण्यासाठी आणि त्याद्वारे त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी शासनाकडून विविध योजना सुरू करण्यात आल्याचं MAHARASHTRA राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण मंडळाचे संचालक योगेश पाटील यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, MAHARASHTRA राज्य अंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय यांच्याद्वारे शिल्प कारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत राज्यातील 418 शासकीय व 600 पेक्षा अधिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमार्फत 1 व 2 वर्षाचे प्रशिक्षण देण्यात येते. ITI मध्ये पारंपरिक अभ्यासक्रम जसे की फिटर, वेल्डर, कार्पेंटर, टर्नर मध्ये प्रशिक्षण देण्यात येत असते. तथापि आता तंत्रज्ञानामध्ये होत असलेला बदल व जागतिक बाजारपेठ यामुळे अत्याधुनिक अभ्यासक्रम जसे की robotics, mechatronics, drone, solar, electrical vehicle, internet of things इत्यादीमध्ये प्रशिक्षण देण्यात येत आहे. याच अभ्यासक्रमांना फ्युचर स्किल्स असे देखील संबोधले जाते. ITI मध्ये प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर शिकाऊ उमेदवारी प्रशिक्षण योजनेअंतर्गत 2 वर्षांपर्यंत प्रत्यक्ष कामाच्या अनुभवाच्या आधारे विविध औद्योगिक आस्थापनांमध्ये प्रशिक्षण देण्यात येते. यालाच अप्रेंटिस ट्रेनिंग स्कीम असे म्हटले जाते. औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये 1 व 2 वर्षाचे प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर संबंधित अभ्यासक्रमाच्या स्वरूपानुसार उमेदवारांना उत्पादन वा सेवा आस्थापनांमध्ये प्रत्यक्ष कामावरील अनुभवाच्या आधारे ऑन the जॉबच्या माध्यमातून प्रशिक्षण देण्यात येते. काही जॉब रोल्स करिता जसे की लॉजिस्टिक्स, हॉस्पिटॅलिटी सर्व्हिस इत्यादींकरिता पूर्व प्रशिक्षणाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. प्रत्यक्ष कामावरील अनुभवामुळे उमेदवारास संबंधित यंत्रसामग्री हाताळणे व प्रत्यक्ष उत्पादन व सेवा प्रदान करणे यामध्ये कुशलता प्राप्त होते. संस्थात्मक प्रशिक्षण व त्यानंतर अप्रेंटिस ट्रेनिंग यामुळे उमेदवार पूर्ण कुशल होऊन त्यांची रोजगार व स्वयंरोजगार क्षमतेत निश्चितच वाढ होते. अधिकाधिक उमेदवारांनी अप्रेंटिस ट्रेनिंगचा लाभ घेण्यासाठी केंद्र शासनाद्वारे नॅशनल अप्रेंटिस प्रमोशन स्कीम सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत अप्रेंटिस ट्रेनिंग घेताना उमेदवारांना केंद्र शासनाद्वारे रुपये 1500 प्रति महिना स्टायपेंड देण्यात येते. राज्य शासनाने देखील याच योजनेच्या धर्तीवर राज्यात MAHARASHTRA apprentice training scheme सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत अप्रेंटिस ट्रेनिंग घेताना उमेदवारांना केंद्र शासनाद्वारे देय स्टायपेंड या व्यतिरिक्त राज्य शासनाद्वारे रुपये 3500 प्रति महिना स्टायपेंड देण्यात येते. दोन्ही योजनेअंतर्गत मासिक स्टायपेंड संबंधित उमेदवारांच्या खात्यात थेट DBT द्वारे जमा होत असते. या व्यतिरिक्त संबंधित औद्योगिक आस्थापनेद्वारे देखील उमेदवारांना किमान वेतनाच्या अनुषंगाने मासिक स्टायपेंड देण्यात येते. काही आस्थापना विविध सोयी सुविधा जसे की कॅन्टीन, प्रवास, विमा संरक्षण इत्यादी देखील उमेदवारांना देत असते. अप्रेंटिस ट्रेनिंग यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर आस्थापनांच्या गुणांच्या आधारे केंद्र शासनाद्वारे उमेदवारांना प्रमाणपत्र देण्यात येते. राज्यात मोठ्या प्रमाणात औद्योगिक व सेवा क्षेत्रांचा विकास होत आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात स्थानिक व विदेशी गुंतवणुकीच्या माध्यमातून नवनवीन उद्योग विकसित होत आहेत. राज्यात पायाभूत सुविधा क्षेत्रांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात नवनवीन प्रकल्प साकार होत आहेत. या सर्वांकरिता मोठ्या प्रमाणात कुशल मनुष्यबळाची आवश्यकता आहे. विभागाने शिकाऊ उमेदवारी योजनेअंतर्गत आजपर्यंत 10,000 पेक्षा अधिक उद्योगांची नोंदणी पूर्ण केली आहे. या उद्योगांमध्ये मोठ्या प्रमाणात अप्रेंटिसशिप करिता संधी उपलब्ध आहेत. आस्थापना देखील अप्रेंटिस ट्रेनिंग अंतर्गत उमेदवारांना नियुक्ती देण्याकरिता उत्सुक आहेत. विभागाद्वारे अप्रेंटिस ट्रेनिंग अंतर्गत नियुक्तीकरिता नियमितपणे रोजगार मेळाव्यांचे आयोजन करण्यात येते. माननीय पंतप्रधान व माननीय मुख्यमंत्री यांच्या स्वप्नातील विकसित भारत घडविण्यासाठी सक्षम व कुशल युवा पिढीची आवश्यकता आहे. याकरिता राज्यातील युवक युवतींनी अप्रेंटिस ट्रेनिंगचा लाभ घ्यावा. अधिक माहितीकरिता नजीकच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था यांच्याशी संपर्क करावा. अप्रेंटिस संबंधी सर्व कार्यवाही ही केंद्र शासनाच्या apprenticeindia.gov या संकेतस्थळावर होत असते. तरी या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना व सर्व युवक युवतींना आवाहन करण्यात येते की त्यांनी तात्काळ apprenticeindia.gov या संकेतस्थळावर नोंदणी पूर्ण करावी.
श्रोते हो, प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेच्या केंद्रांद्वारे आम्ही मूकबधीर, अनाथ, दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देऊन रोजगाराची संधी उपलब्ध करून देत असल्याची माहिती केंद्रचालक सचिन पवार यांनी दिली.
सर्वप्रथम केंद्र सरकारच्या अंतर्गत असलेल्या DOORDARSHAN ला आज 11 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. पंतप्रधान कौशल्य विकास केंद्राअंतर्गत कापसे फाउंडेशन या नावाने प्रशिक्षण केंद्र आमचं चालू आहे. त्या प्रशिक्षण केंद्राअंतर्गत संकल्प ह्या स्कीमच्या अंतर्गत मूकबधीर, दिव्यांग, अनाथ, अपंग अशा सर्व विद्यार्थ्यांना आपण मोफत प्रशिक्षण देत असतो आणि त्यांना कायमस्वरूपी रोजगाराची संधी आपण त्यांना इथं उपलब्ध करून दिलेली आहेत.
श्रोतेहो, प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेद्वारे प्रशिक्षण घेतल्यानं रोजगाराची संधी मिळाल्याचं या योजनेतल्या लाभार्थ्यांनी सांगितलं आहे.
मॉड्यूल 1मध्ये आम्हाला कम्प्युटरची नंबर सिस्टीम, बायनरी कन्व्हर्जन हे सर्व क्लिअर करण्यात आलं. त्यानंतर लॉजिक गेटसुद्धा क्लिअर करून घेतले. मॉड्यूल 2मध्ये फ्लोचार्ट शिकवले जातात. त्यामध्ये प्रोग्राम कमीत कमी वेळेत आणि लवकरात लवकर कसा तयार करावा यावर फोकस असतो.
मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची लाभार्थी आहे. माझं शिक्षण हे GDCA आणि BCom झालेलं आहे. घरची परिस्थिती हालाखीची असल्यामुळे मी शिक्षणानंतर नोकरीच्या शोधात होते, पण अनुभव नसल्यामुळे मला नोकरीही मिळत नव्हती. तर शासनाच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत मला जिल्हा कौशल्य रोजगार व उद्योजक मार्गदर्शक केंद्र नाशिक येथे शासकीय कार्यालयामध्ये संधी ही उपलब्ध झालेली आहे. यामुळे मला शासनाच्या कार्यालयामध्ये काम करण्याची संधी तसेच रित्या वेतन देखील हे प्राप्त होणार आहे. यामुळे मला आर्थिक फायदा देखील होईल. तसेच मी यापुढे माझ्या शैक्षणिक वाटचालीसाठी किंवा नोकरीच्या शोधासाठी देखील मला त्याची संधी ही चांगली भेटेल.
श्रोतेहो, कोणत्याही देशाच्या विकासात तरुणांचा मोठा वाटा असतो. जगातल्या ज्या देशात तरुणांची संख्या जास्त आहे त्या देशांचा विकासही झपाट्यानं होत आहे. जगात भारत हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो. देशातल्या या युवा शक्तीला विधायक वळण लागावं आणि तिचा उपयोग देशाच्या विकासासाठी करता यावा यासाठी शासनाकडून नेहमीच प्रयत्न केले जातात. त्यासाठी प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेसारख्या योजना नक्कीच महत्त्वपूर्ण ठरतील. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन भक्ती सोनटक्के.